Audio Jungle. Audio Jungle.
मित्रांनो, पुण्यावर जी परिस्थिती उगवली, खा विशेष करून ते सिंहगड एरियामधली ती एकता society जी आहे किंवा त्या संदर्भात जवळपासच्या कुठल्याही ते एरियाज असतील, मला सगळी नावं ती माहीत नाही आहेत, पण मुद्दा असा आहे की हे एका माणसामुळं किंवा एका दिवसात झालेली ती घटना किंवा गोष्ट नाही आहे. तो ते जे काय झालं त्या दोन तीन दिवसामध्ये तो एक मागच्या सगळ्या बऱ्याच अधिकाऱ्यांच्या चुकांमुळं आणि बऱ्याच वर्षांच्या भ्रष्टाचारामुळंचा हा परिणाम होता असं मी ठामपणे सांगू शकतो आणि तुम्ही स्वतः तेवढे सुज्ञ आहात. मित्रांनो, जो आता अगदी जवळचंच उदाहरण घेतलं तर सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न हा पडतो की जे पाणी सोडण्यात आलं ते नक्की पस्तीस हजार क्युसेक आहे, चाळीस हजार आहे, पंचावन्न हजार आहे की साठ आणि त्याच्यापेक्षा जास्त? मित्रांनो, ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठी चूक कुणाची आहे ते तुम्ही बघा. मी तुम्हाला फक्त फॅक्ट देणार आहे की नागरिकांपर्यंत पोहोचलं पस्तीस हजार क्युसेक, हे म्हणजे तुम्ही साधेसुधे लोक नाहीत. पुण्याचे पालकमंत्री हे जर माहिती देत असतील तर एक तर त्यांना चुकीची माहिती दिलेली गेलेली आहे आणि त्यांना चुकीची माहिती दिली गेली असेल तर मग त्या अधिकाऱ्यांनी काहीतरी चूक केली आणि हे एका अधिकाऱ्याचं काम नाही आहे ते खालपासनं म्हणजे तिकडचं ते समजा पाणी सोडणं बंद करणं हे जे काम करत असतील पाटबंधारे विभागातले जे असतील तर ही त्यांची चूक आहे आणि त्यांनी ती माहिती कुठल्या तरी कारणानं ह्यांना खरी खोटी पालकमंत्र्यांना सांगितली असेल किंवा ज्यांनी ते अनाऊन्स केलं की हे पस्तीस हजार क्युसेक पाणी सोडण्यात आलेलं आहे, तर ही माहिती लोकांपर्यंत ज्यांनी पोहोचवली पहिल्यांदा ते चुकीचे आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे परत म्हणजे हे जे लोकप्रतिनिधी, सो कॉल्ड लोकप्रतिनिधी मी म्हणतोय, मग ते अगदी नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, हे एक जबाबदार लोकांनी निवडून दिलेले व्यक्ती आहेत. हे कुठलेही फिगर्स किंवा काही मीडियावर बोलताना हे मला वाटतं की त्यांनी दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करायला हवा. तर याच्यावर म्हणजे ह्यांनी विचार केला होता का ज्यांनी ते पस्तीस हजार क्युसेक पाणी सोडलं हे जे सांगितलं आहे? आणि त्यानंतर आपले माननीय मंत्री जे आत्ताच अगदी आपले म्हणजे पुण्याला दिल्लीपर्यंत त्यांनी पोहोचवलेलं आहे, ते जे खासदार मंत्री मुरली अण्णा मोहोळ यांनी मीडियावरच हे सांगितलं.
अण्णा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे खडकवासला धरणामधून जे पाण्याचा विसर्ग करण्यात आला ते पंचावन्न ते साठ हजार पाणी होतं असं तिथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. मात्र प्रशासन सांगतंय की पस्तीस ते चाळीस हजार क्युसेकनं पाणी पाणी प्रशासनाकडून लपवलं जात आहे का?
मी सांगितलं की चाळीस हजारच्या वरती, चाळीस हजार क्युसेकच्या वरती पाणी शंभर टक्के सोडलेलं आहे.
की म्हणजे?
आणि त्याशिवाय इतकं पूर येत नाही. इथून मागचा आपण जर अनुभव पाहिला, ज्या ज्या वेळेला चाळीस पंचेचाळीस हजार क्युसेकच्या वरती पाणी सोडलं गेलं त्यावेळेला ही परिस्थिती इथं झालेली आहे आणि म्हणून याची निश्चित चौकशी केली जाईल. काय अडचण होती आणि महापालिका प्रशासन आणि जलसंपदा विभागाचं प्रशासन यांच्यातला समन्वय का नव्हता, नागरिकांना अलर्ट का गेलं गेलं नाही, याची सुद्धा शंभर टक्के चौकशी आणि कारवाई केली जाईल.
ह्याच्यात इन्फ्रास्ट्रक्चरल पण.
हे पस्तीसला अशी परिस्थिती येणार नाही, हे चाळीस आहे, पन्नास तर त्यांनी मान्यच केलं आणि त्याच्याही पुढे ते असू शकतं असंही म्हणलेत आणि त्याच्यावर कारवाई करणार असं ते म्हणलं. मग मला सांगा परत एकदा, खलाटेंना निलंबन करायच्या अगोदर त्यांच्यावर कारवाई झाली आहे का? मग अगोदर पाणी तिथं आलं तर याला ते अधिकारी जबाबदार आहेत. दुसरं परत मी थोडंसं मी म्हणेन की आपण वरच्यावरच बघतोय, आत्ताचीच परिस्थिती बघतोय आणि नंतर आपण खोलात जाणार आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओ कदाचित लांबणार आहे कारण का याचे संदर्भ वेगवेगळे संदर्भ आहेत, खूप संदर्भ आहेत, तर मी ते सगळेच कव्हर करणार आहे. नाही जमलं तर पुढच्या ह्याच्यामध्ये करणार. तुम्ही सुद्धा जरा पेशन्स ठेवून हे आमचे सगळे व्हिडिओ बघा, मागचे सुद्धा व्हिडिओ बघा. आपल्या टी व्ही टेनच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये जे काय मागच्या पंचवीस तारखेला सव्वीस तारखेला जे काय पुण्यात घटना घडली त्याची पाळंमुळं ही त्या सगळ्या बाईट्समध्ये कुठं ना कुठं तरी ह्या ना त्या कारणानं दडलेली आहेत. तर दुसरा म्हणजे माझा विषय आहे तो म्हणजे पुण्याचा, पुण्याचे पालकमंत्री. पुण्याचे पालकमंत्री ते म्हणजे असं नाही की ते आत्ताच आलेले आहेत. पाच वर्षामध्ये आपल्याला दोन पालकमंत्री मिळालेले आहे आणि दोन्हीही त्यावेळी पुण्यात होते. आणि तुम्ही दोघांचेही मीडियावर बोलण्याचे त्यांनी जे सांगितले ते जे ते काय वेगवेगळं सांगतायत हे बघा. आत्ताच जर दोन अगदी एका पक्षाचेच म्हणलं, भाजपचे दोन्ही मुरली अण्णा मोहोळ साहेब आणि चंद्रकांतदादा पाटील हे पूर्वीचे पालकमंत्री होते. आता आपले हे जे आहेत ते अजितदादा आता पालकमंत्री आहेत. तर चंद्रकांत दादांनी सांगितलं की पाटबंधारे विभागानं काही चूक केलेली नाही आहे, त्यांनी ते विचार करूनच सोडलं असेल. जर असं हे खरं असेल तर मग मुरली अण्णा मोहोळांनी इतक्या लवकर मीडियावर हे असं बोलायला नको होतं, हा माझा मुद्दा आहे. आणि जर म्हणजे त्यांनी आल्या आल्या अगोदर चंद्रकांतदादा पाटील म्हणजे त्यांच्याच पक्षातले ते आहेत, इथले kothrudचे ते आमदार आहेत, पुण्यातले ते आमदार आहेत, तर त्यांच्याशी चर्चा झाली नाही असं मला वाटतंय. आणि मग त्यांच्याच दोघांमधले मतभेद हे समोर येत आहेत. तर मित्रांनो मग मी हे म्हणेन की पालकमंत्रीसुद्धा आत्ताचे पालकमंत्री जे अजितदादा पवार आहेत तर त्यांचीही ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की काहीतरी मिसकम्युनिकेशन झालेलं आहे. सगळ्यात विशेष म्हणजे मुरली अण्णा मोहोळांनी जे काय आरोप मीडियावर समोर केलेले आहेत मी त्या आधारेच बोलतो आहे. त्यांनी सरळ म्हणलं की महानगरपालिका आणि पाटबंधारे विभाग ह्यांच्यामध्ये इरिगेशन डिपार्टमेंटशी यांच्यामध्ये काहीतरी म्हणजे मिसकम्युनिकेशन झालेलं आहे. सगळ्यात आणखीन काही जणांनी आरोप केलेले आहेत ह्याच सो कॉल्ड प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी जे आहेत, तर त्यांनी असं सांगितलं की हे जे पाणी सोडण्यात आलं त्याची पूर्वसूचना आणि कल्पना देण्यात आली नव्हती लोकांना. मित्रांनो, हे मग ह्याला जबाबदार कोण हे तुम्ही बघा, कारण का याला जबाबदार बरेच जण असू शकतात. अगदी महानगरपालिकेचे आयुक्तसुद्धा ह्याला जबाबदार असू शकतात, त्यानंतर इरिगेशन डिपार्टमेंटचे असू शकतात, शासनाचे जी काही लोकं आहेत पुण्यामधले त्या संदर्भात ते असू शकतात, पालकमंत्री स्वतःसुद्धा याला जबाबदार असू शकतात आणि आहेत. तर मग Sandeep Khalate साहेबांना निलंबित करायच्या अगोदर यांच्या बाबतीत तुम्ही काय विचार केला तेही आम्हाला कल्पना द्या. आता दुसरं मी आणखीन एका आमदारांचं नाव घेतो, ते म्हणजे माधुरीताई मिसाळ. माधुरीताई मिसाळ एका पत्रकारानं त्यांची ते म्हणजे त्या जागेवरच त्यांची मुलाखत घेतली होती, त्यांची माहिती त्यांच्याकडनं घेतली होती. मी तुम्हाला नावसुद्धा सांगतो, ए बी पी माझाच्या चॅनलवर आहे, ते सुद्धा लिंक मी खाली देतो. आम्हाला त्याची क्लिप्स काही टाकायची परवानगी नाही आहे, नाहीतर हे लगेच हे मीडियावाले आहेत ना, मीडियावाल्यांना असं सोडत नाहीत आणि लगेच यूट्यूबवर त्याचं स्ट्राईक आणतात. तर एनिवे आमचे मित्रच होते मंदार गोंजारी, त्यांना विचारत होते, पण तुम्ही ते जर नीट जर बाईट ऐकलीत ना तर जे महत्त्वाचा प्रश्न आहे की याला जबाबदार कोण आहे नक्की तुम्ही सांगा. तर मग त्याच्यावर ही लोकं लगेच बगल देतात, नाही नाही आता ती वेळ नाही आहे, आता आपण अगोदर ह्यांना मदत कार्य करू. अहो, मदत कार्य करता करता तुम्ही त्याला कारण सुद्धा तुम्ही शोधायला पाहिजे की नको? म्हणजे हे प्रत्येक वर्षी होणार आहे का? मी तुम्हाला आत्ताच खात्री देऊन सांगतो, हे पुढच्या वर्षी शंभर आणि एकशे एक टक्के होणार आहे. त्यावेळी सरकार वेगळं, लोक वेगळे, आरोप वेगळे, तर असं ह्या सगळा प्रकार आहे. तर माधुरीताई मिसाळ जे होत्या ना, तर त्यांनी एक फार महत्त्वाचं म्हणजे खास करून Sandeep Khalateंच्या बाबतीतलं एक उल्लेख त्यांनी केला. ते म्हणले की बघा इथं आता महानगरपालिकेतलं कुणीही अधिकारी आलेलं नाही आहे. त्याच वेळी ए बी पी माझाचा कॅमेरा वळतो त्या घटना ठिकाणी जिथं बोट वगैरे आहे आणि तिथं स्वतः मंदार गोंजारी हा Sandeep Khalate बरोबर बोलतो. मित्रांनो, Sandeep Khalate म्हणजे तो लांब तिथे उभा होता जिथं घटना चालू होती, माधुरीताई मिसाळ लांब वेगळ्या ठिकाणी उभ्या होत्या आणि ते सारखं हे म्हणत होते की आमचे नगरसेवक, आमचे हे म्हणजे भाजपचे हे हे पुशअप करत होते. अहो तुम्ही कधी आला तिकडे, काय आला हे तरी सांगा. पण ते Sandeep Khalate तिथं कधी आले हे नागरिकांना विचारा ना. तिथं Sandeep Khalate होते आणि ते ए बी पी माझावर बोललेले आहेत. मित्रांनो, मला जशी माहिती कळाली त्यांच्या पायाला दुखापत झालेली असताना सुद्धा ते त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनी आपलं काम अगदी चोख बजावलेलं आहे. शेवटी एक असिस्टंट कमिशनरची असं काही मर्यादा आहेत, तर ते त्यांनी त्यांचं त्यांच्या पद्धतीने त्यांच्या हातात किती काय काय आहे तर त्यांनी ते केलेलं आहे स्वतः. म्हणजे ते म्हणतात ना की सेटिंग बाय अन एक्झाम्पल, ते तिथं स्वतः उभे होते.
त्यांचा सत्कार करण्याच्या ऐवजी, ते फेलिसिटेशन करण्याच्या ऐवजी त्यांना तुम्ही निलंबित करता. तर मला म्हणजे हा माझा मुद्दा आहे की म्हणजे कॅमेऱ्यावर माधुरीताई मिसाळ चक्क खोटे बोललेले आहेत किंवा त्यांना ते माहीतच नाही ते अधिकारी आहेत,
आणि महानगरपालिकेची यंत्रणा आत्ता कुठेही अलर्ट मोडवर दिसत नाही. आता आयुक्तांशी बोलणं झालेलं आहे, पालकमंत्र्यांशी पण बोलणं झालेलं आहे, पण तुम्ही अजून बघताय की अजून महानगरपालिकेचे कुठले अधिकारी इथे अजून अवेलेबल झालेले नाही.
ते तिकडं अधिकारी महानगरपालिकेचे आहेत हे त्यांना माहीतच नाही. म्हणजे थोडक्यात त्यांना चुकीची माहिती, अर्धवट माहिती घेऊन मीडियावर सरळ आरोप करायचा, अहो उठायचं सुटायचं आणि आरोप करायचा, याला उत्तर तुम्हाला द्यायला पाहिजे. त्यांना मंदार गोंजारींना प्रश्न विचारला आहे की नक्की याला जबाबदार कोण, तर ते म्हटले की आत्ता ते वेळ नाही आहे, आता मला आम्हाला मदत करू द्या, नंतर ह्याचं काहीतरी उत्तर देईन. मी म्हणतोय एक दिवस घ्या, दोन दिवस घ्या, तीन दिवस घ्या, दहा दिवस घ्या, पण याचं उत्तर काढा. कारण का मॅडम जे महानगरपालिकेमध्ये सुद्धा भाजपचीच लोकं होती ना अगोदर, आत्ताच तीन वर्षापूर्वी नगरसेवक सगळे म्हणजे बऱ्यापैकी मेजॉरिटी भाजपचीच होती. राज्यात भाजपचं सरकार आहे, केंद्रात भाजपचं सरकार आहे, तुम्ही दुसऱ्या कुणाला, कुठल्या पक्षाला आणि कुठल्या माणसाला दोष कसा ठेवू शकता? हा माझा सगळ्यात मोठा प्रश्न होता. परत मी येतो Sandeep Khalate साहेबांकडं की त्यांच्या अगोदर आणखीन कुणाचं निलंबन व्हायला पाहिजे होतं, तर मी म्हणेन की आयुक्त. पण मी यावेळी आयुक्त म्हणजे डॉक्टर राजेंद्र भोसले साहेब नाही, अहो त्यांना येऊन जेमतेम सहा महिने झालेले आहेत. पहिले आयुक्त जे आहेत विक्रम कुमार, जिथं असतील तिथं त्यांचं निलंबन व्हायला पाहिजे असं माझं ठाम मत आहे. दुसरे जे ॲडिशनल कमिशनर ज्यावेळी होते बिनवडे, हे बिनवडे लोकांच्या तक्रारीसुद्धा ऐकत नव्हते, यांचं निलंबन व्हायला पाहिजे. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगतो मित्रांनो की माधुरीताई मिसाळच्याच बोलण्यामध्ये त्यांनी असं झालं आहे की इकडच्या लोकांवर तर ही टांगती तलवार नेहमीच राहणार आहे, पुढच्या वर्षीसुद्धा असं होणार आहे. याचा अर्थ तिथं जे बिल्डिंग बांधल्या गेल्या आहेत त्याला परमिशन दिली कुणी? तर मग इथे माझं म्हणणं आहे बांधकाम विभागाचे जे वर्षानुवर्ष जे चीफ इंजिनियर आहेत, ज्याला सिटी इंजिनियर म्हणतात, ते प्रशांत वाघमारे साहेबांचं निलंबन का होऊ नये? तर त्याच्यावरच मला परवाच झालेला एक मुद्दा आठवतो आणि तो मुद्दा असा आहे की का काही संस्था, काही लोक, काही नागरिक हे आंदोलनाला बसले होते. त्यांचा आंदोलनाचा विषय होता की आमचा नाला चोरीला गेलेला आहे किंवा नाला हरवलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याचा रेफरन्स आणखीन एक मी देणार की मी खास करून एक पत्रकारांचं अभिनंदनही करेन. चंद्रकांत जे आहेत, चंद्रकांत साहेब जे टी व्ही एटीनचे पत्रकार आहेत, त्यांनी उज्ज्वल केसकरांची त्या नदीच्या पात्राच्या बाहेरच बाईट घेतलेली आहे. उज्ज्वल केसकरांनी याची खरी कारणं सांगितलेली आहेत. त्यावेळी तिथे कुठल्याही Sandeep Khalate ह्यांचं नाव नाही आहे, ते सगळे महानगरपालिकेचे जे अगोदरचे मोठे मोठे अधिकारी आहेत, अहो ज्यांनी नाल्याचे रस्ते बदलले, नाल्यावर बिल्डिंगा बांधल्या, नाल्यावर म्हणजे नाला बंद करून डम्पिंग करून तिथं नाल्याचं होत्याचं नव्हतं केलं, याला जबाबदार कोण आहे माहिती आहे का? की सिटी इंजिनियर म्हणजेच प्रशांत वाघमारे. मग प्रशांत वाघमारे साहेबांचं निलंबन आयुक्तांनी का मागितलं नाही, हा माझा प्रश्न आहे. त्यानंतर परत दुसरा एक अधिकारी येतो, ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिक्रमण. ओ इतकं घाणेरडं अतिक्रमण झालेलं आहे. आता ह्या कालच्या जे काही परिस्थिती म्हणजे उद्भवली त्याच्यामध्ये जे काही दुकान बिकान असेल त्यामध्ये म्हणजे जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के अतिक्रमणाचा सुद्धा भाग आहे, त्यांचंही नुकसान झालेलं आहे. त्या बिचाऱ्यांना परमिशन देऊन त्यांना ह्या खाईत ढकलले गेले, त्यांना ह्या पाण्यामध्ये बुडवले गेलेले, याला जबाबदार कोण? तर अतिक्रमण विभागाचे परत वर्षानुवर्ष जे डेप्युटी कमिशनर जे राहिलेले आहेत ते म्हणजे आपले माधवसाहेब जगताप साहेब. ते माधवसाहेब जगताप साहेब त्यांच्यावर तर आता सात विभाग लाभले लादले गेलेले आहेत, त्यांच्याकडे जे टॅक्ससुद्धा दिलेलं आहे, सगळे बघण्यासारखं करतात पण कुठलंच जमत नसेल. पहिलं एक डिपार्टमेंट तर हँडल करावं, त्यामध्ये सुद्धा त्यांचं निम्मं काढून घेतलेलं आहे आणि राजीव नंदकर साहेबांना दिलेलं आहे. मला सांगा, अतिक्रमण हे पुण्यातल्या बऱ्याच प्रॉब्लेमसाठी आणि अगदी ह्याच प्रॉब्लेमसाठी असं नाही आहे, पण हे सुद्धा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. तर मग त्यांचं निलंबन का नाही? आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी मी आत्ताच्या बाईटसाठी येतो, ते म्हणजे सामान्य प्रशासन किंवा जे नोकऱ्या ह्यांना देतात, त्यांना बढती देतात, त्याच्यावर जे बघतात ते बसतात. त्याच्या अगोदर तिथे सचिन इताबे होते, आता तिथं आलेले आहेत प्रतिभा पाटील मॅडम. तर प्रतिभा पाटील मॅडम म्हणजे ह्यांनीसुद्धा ह्या निलंबनाला दुजोरा दिलेला आहे, त्यांचंसुद्धा त्यांचं कन्सेंट घेतलं असेल. तर माझं म्हणणं असं आहे की त्यांचं निलंबन का नाही? कारण का हे ह्या सगळ्या महानगरपालिकेच्या वाईट परिस्थितीला चुकीचे अधिकारी जे निवडले गेलेले आहेत, मी तुम्हाला लिस्ट देऊ शकतो. त्यामध्ये सगळ्यात म्हणजे सिक्युरिटी मुख्य जे प्रमुख आहेत राकेश विटकर असेल, त्यानंतर शिवाजीराव दौंडकर असतील, किंवा अगदी आपले इलेक्ट्रिकलचे चीफ इंजिनियर जे होते श्रीनिवास कंदुल, सुखानं निवृत्त झाले ते. अहो त्यांनी इतका मोठा भ्रष्टाचार केलेला आहे, तर त्यांचे निलंबन किंवा त्यांचं आत्ता त्यांच्यावर कारवाई का होत नाही? त्यानंतर आता जर पथविभागाचं जर घेतलं तिथं कसं कुठंतरी म्हणजे ह्याचा संबंध येतोच ना, तर तिथं अमर शिंदे, अमर शिंदेनी तर भ्रष्टाचार असा केला आहे की महानगरपालिकेतल्याच एका अधिकाऱ्याचा हक्क काढून स्वतः तिथं सुपरिटेंडंट इंजिनियर झाले होते आणि त्यांच्या ऑफिसच्या बाहेरच पाच लाख रुपये कॅश सापडले तो.
आपच्या अधिकाऱ्यांना पाच लाख रुपये कॅश सापडलेत, तर ह्या कुठल्याही अधिकाऱ्यांचं निलंबन का झालं नाही? ह्या प्रश्नाचं उत्तर कोण देणार? हा एक मोठा प्रश्न आहे. याच्यावर माझे पुढचेही बाईट्स आणखीन वेगवेगळ्या विषयावर असतील तर तुम्ही ते बघत राहा आणि मला फीडबॅक देत राहा. मित्रांनो, मागच्या दोन्ही माझ्या जे बाईट्स आहेत ना, खूप चांगले फीडबॅक्स आलेले आहेत, पण तरीही कॉमेंट्स फार कमी पडतं. कॉमेंट्स मिळाल्यानंतर आमचीही माहिती वाढत असते. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टी व्ही टेन.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.